मध्ये आपलं स्वागत. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे साबुदाणा खिचडी. लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी मी बटाटे घेतलेत, 3 बटाटे घेतलेत मोठे मोठे, आणि बटाटे मी शिजवून घेतलेत. पटकन शिजावेत म्हणून त्याचे 2-2 काप करून घेतलेले आहे. आणि रात्रीच मी साबुदाणे भिजत ठेवलेले आहेत. हे बघा कसे मस्त असे फुगलेले आहेत साबुदाणे. रात्री सकाळी जर खिचडी तुम्हाला बनवायची असेल तर तुम्ही साबुदाणे रात्रीच भिजवून ठेवत जा, म्हणजे छान फुगतात आणि मऊसूत खिचडी अशी होते, मोकळी मोकळी. तर चला आपण बघून घेऊया. बटाटे मी सोलून घेते आणि मिरच्या ह्या कट करून घेते. कापून घेऊया, बारीक बारीक कापून घेते. बटाटा चांगला शिजलेला आहे त्यामुळं कापून घेते मी बटाटा. गरम करायला ठेवली. तेल टाकायचं नाही, थोड्या तेलामध्ये छान खिचडी होती, मोकळी होती, सुटसुटीत होती, मस्त नरम. मी 2च पळी तेल टाकलेलं आहे फक्त. जवळपास हे अर्धा किलो साबुदाणे होते. आणि 1.5 पावशेर बटाटा होता. आता फक्त 2च पळी मी तेल टाकलेलं आहे, छोट्या छोट्या, जास्त तेल टाकायचं नाही. आणि हे 2 चमचे जिरे टाकलेले आहे. उपवासाला लक्षात ठेवा, जिरे चालतं. आणि ह्या मिरच्या टाकून घेतल्यात. जिरे चांगलं लाल झालेलं आहे, आपण बटाटे टाकून घेऊया. बटाटा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे मिरच्यामध्ये. मस्त टाकून घेऊया चवीनुसार, म्हणजे बटाटा फिक्का लागणार नाही. चांगला एकजीव होईपर्यंत परतून घेऊया. बटाटा भाजला पाहिजे, सगळीकडून मीठ लागलं पाहिजे. आणि आपण हे एकत्र करून जिरे मिरच्या असं मस्त फुल गॅसवर. मित्रमैत्रिणींना, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा. नुसते व्हिडिओ बघू नका, तर सबस्क्राईब पण करा. आणि माझी रेसिपी कशी वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कमेंट केला तर मला जास्त प्रोत्साहन मिळतं नवीन रेसिपी बनवायला. धन्यवाद. आता आपला बटाटा चांगला परतून झालेला आहे, आपण साबुदाणे टाकून घेऊया.
आणि आता मस्त हलवून घेऊया, छानपैकी एकत्र करून घेऊया बटाटे साबुदाणा. हे पहा, एक 3 ते 4 मिनिटे, 5 मिनिटे साधारण, एक 3 ते 4 मिनिटे साधारण खिचडी हलवत राहायची. आणि खिचडी शिजल्यानंतर बघा वेगळाच कलर त्याला येणार आहे, लगेच कळतं साबुदाणा शिजलेले. त्यामुळं कलर बदलेपर्यंत आपण हलवत राहूया. अर्धी मूठ शेंगदाणे मी तळून ठेवले होते, हे त्यात टाकून घेऊया. आणि साबुदाणे शिजल्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट त्यात टाकणार आहे. मिनिटाच्या आधीच आपली खिचडी तयार आहे. साबुदाण्याचा कलर वेगळाच झालेला आहे बघा, मगाशी कसा होता आणि आत्ता कसा आहे. आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. आणि आता मस्त एकत्र छान हलवून घेऊया. खिचडी आपली तयार आहे. गॅस बंद करते आता. मिरच्या पण तळल्यात हिरव्या त्यासोबत खायला.